बर्थडे बॉईज ये इकडे, चला इकडे बघ, सिटीचा कॉल आलाय.
मग औषधाला सागरला सांगितलंय कालच.
सिटी काय म्हणते बघ आता.
बाबा की बर्थडे आहे म्हणून मला हाणतोय.
ए बड्डे हाय म्हणून हाणतो वय. मग आज काय, आज त्याला हाणायचं नाही कोणी महागार.
गोळ्या हे खावा बरं.
काय त्याने एखादा मर्डर टाकलं तरी गप बसायचं. काय चावला पिवला समजा माप आहे त्याला आज. काय
हा.
गपके लगेच हाणलं का?
हातात आलं का कमी ते भाजलेले बाप?
हा.
ते वापल्यावर भाजते बघा, पोळ्या कशा वापल्यावर लागते भाकरी.
सिट्या, ए सिट्या,
बोला की.
अरे काय झालं तुला, काय लागलं?
काय नाही लागलं.
भाजल्यावर भाकरीची उब लागली.
हा भाकर चावली होय तो?
थोडीशी हाताला.
भाकर कस काय नीट कर की ग पुढं बघून, तिकडं आई बापाय जीव खालीवर व्हायला लागला की.
होय.
हा
बोलली आताच मम्मीला पप्पाला.
आ
आताच बोलली मम्मीला पप्पाला.
ती पप्पा मम्मी पप्पाचा जीव खालीवर व्हायला लागला, रडायला लागलं. हा
अं,
मग पुढं सांभाळून कर केला का तुमचं प्रत्येक काय काय तिथं होतंय काय समजा तुला सांगतो माहित आहे ना, लगेच यूट्यूबला येतं.
हा.
हा यूट्यूबला लगेच येतं, त्यामुळं तुला सांगतो मम्मी पप्पा बघूनच असते ती माझी पोरगी काय करते काय नाही. हा नवीन नवीन जरा तुला तिथलं वळण लागूस तर, तिथला रूट बसूस तर, तिथली जागा माती घर दार जोपर्यंत आपलं वाटत नाही तोपर्यंत थोडं नवीन नवीन उचलून टाकल्यानंच तुला होणार ना ते, बरोबर नाही? हा
पावडर तर सगळी असू द्या दुर्गा, फेकून नको झालं.
बरं सिट्या.
हा.
हा सागर कुठे आहे?
आहेत बाहेर गेलेत.
होय त्यांना काय कसं आवाजाव बोलायचं, आहो याहो काय
हा तसच बोलती.
काय म्हणते, ए इकडे तसं म्हण नको, हे लाटाळा.
नाही.
कुठे शिक पोळ्या दाखव.
थोडस इथं इथं मागच्या साईडला अंगठ्याला.
मग आता भाकरी करा येतंय नाही?
येतय की, पण मी नाही करत.
मग कोण करतंय?
मम्मीच करतात. मी काहीच केलं नाही अजून.
होय तू काहीच केलं नाही होय?
काल भात केलता की.
फक्त मॅगी केली सकाळी.
मॅगी करून खाल्ले होय? होय.
हा, नाश्त्याला मॅगी केली खाल्ली.
हा सासूबाई काय करतात?
स्वयंपाक.
दाखव बरं. लका तू लका सून होऊन गेली, तू करायचं का तिला करायला होती?
मॅगी नाही.
अगं हा एवढी पावडर नासायला लागली पोरग.
नाही हा.
I I I सासूबाईला हिने किचन पुढंच लावलंय की लका.
रेंज नाही काय काय?
लय माणसं इथे स्वयंपाक करा.
आता लय माणसं घरातच माणसं एवढी आहे की स्वयंपाक करायला लागतो, दोघच आहे तुम्ही.
हो, रेंज नाही इथं. मग काय कोणाला स्वयंपाक करायचा लय तरी करून.
<laughs> तेवढं पण आहे. अगं ओमचा बड्डे येते नाही मग?
अरे पाऊसच येतोय हो, पाऊस उघडलाच आहे का?
हा एवढी पावडर नासायला लागली माझी.
येतोय पाऊस.
हो का? काय या पावसामुळं तर तुला सांगतो पाऊस हो का आता चिगी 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 वातावरण तुला सांगतो समज.
ते आहे का पाऊस?
सकाळ पहाटे चालू होतोय, आता थोडा उघडलाय, अजून होईन थोड्या वेळानं चालू. 4च्या नंतर होतंय बघ मोकळं. काय बारामतीने पुण्य केलंय काय की पाऊस उघडा नाही.
हा. दिवस पाऊस दिवसभर चालू आहे पाऊस, तिकडेच पाऊस आहे.
<laughs> दिवसभर चालू आहे म्हणा.
स्वीटीच्या लग्नापासून पाऊस चालू आहे. स्वीटीच्या लग्नाच्या आधीपासून गेलं.
हो, लग्नाच्या आदल्या दिवसापासून चालू ते चालूच आहे.
हा, तेव्हापासून पाऊस आहे. सकाळचा उगाला संध्याकाळी येतोय, संध्याकाळी उगाला सकाळी येतोय. आता तर 4 वाजल्यापासून पाऊस आहे.
हो, हाय बारीक म्हणा हाय.
प्रियंका तर जॅम झाली ओख इकडं आईला दुटी लावली अशी रोज. इकडं झालं की तिकडं, तिकडलं झालं की इकडलं, प्रियंकाचं झालं की पूजाचं तिचं,
होय.
पुन्हा ताईचं.
हा.
परत तिकडं ताईचं.
आपण काय करायचं नाही काय?
कोणाला? प्रियंकाला पूजाला वय?
अरे.
पूजा झाले 5 दिवस.
हा.
पूजाचं झालं की झालं, आता करते ते.
होय.
हम्म.
हम्म.
काय म्हणलं बघाव सिट्याला, काय सिट्याने कॉल केलाय सिट्याला, दाजीचा आणि ताईचा हिडो बघितला.
हम्म.
एवढत होते पोळलंय.
बघ की तिला भाकर म्हणलं नुसतं मी काय कराय गेली उलट नुसतं म्हणलं तिने हाताने धरली भाकर.
काय बोलू मग?
लागली
हाताने धरतात होय आता अजून तिला काय आता अवघड आहे बाबा. कसं व्हायचं ग?
भाकर लय फुगली म्हणून हाताने, भाकर लय फुगली म्हणून हात धरली तिने.
होय, आणि ते तुलाच लावलं होय तिने डायरेक्ट स्वयंपाकाला?
हम्म. मीच करत होती नुसतं एकदा उलट म्हणलं तर तिने पोळून घेतलं.
अरे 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 अरे, कसं काय करावं. हो इकडं ओमचा बड्डे, हो इकडं बघ.
सागर म्हणला की आई आई त्या पिठावर गेली आणि पोळून घेतलं वय म्हणला.
<laughs> काय करा. सागर कुठं का जीवरला गेलाय काय?
जीवरला गेलाय ते दोघं मित्र.
तिला आता जम्पर ही शिवायला शिकव.
ओमा. शिकवण केलं.
जमतंय मग काय बाकी करा स्वयंपाक मग ठेवू का?
होय होय.
जमतंय, ठीक आहे.
पेशंटची सेवा करायची ग मला आता. त्याचं काय करायचंय, ती जिथं जिथं लागलंय तिथं जखमा धुवून घ्यायच्या त्या.
नाही बाबा, मला जीव चालता.
ग बस
नको.
हे धुवून घेऊन तुला सांगतो, हे समजा ही करायचंय मला, त्याला मलम पट्ट्या करायच्या त्या. तिचं समजा मी ड्रेसिंगचं सामान आणलेलं आहे, हे बघितलं. ह्यामध्ये कापूस आहे, ह्यात कापूस आहे, ह्याच्यात परत ही या तिचं <coughs> वॉश पेपर आहे, हे तोंड धुवायचं. परत त्याला तिचं तुम्हाला सांगतो, इकडं क्रीम आहे त्या तिच्या. परत त्याला तिचं कुठं गेला, ए दुधात पावडर खाल्ली का नाही तू अजून? हा, हायड्रोजनची बाटली कुठं आहे?
नाही खाल्लं.
हा हो, इथं हायड्रोजनची बाटली.
कपड्याच वाळायला
हा, हायड्रोजनची बाटली इथं आहे. म्हणजे ही आहे ना ते धुवून घ्यायचं तिचं रोज. आणि हे कापूस एक आणला आहे मी. हे कापसाने काय करायचं आहे, हे ह्या कापसाने तिचं जखमा हे करायचा.
कपडेच वाळायला गाऊन पण ओलंच आहे.
इथं मलम आहे, हे मलम लावायचे, गोळ्या वगैरे, त्यातला कापूस वगैरे.
ड्रेस घातला तर पॅन्ट घाल.
हे जर झालं बरं. आता दुसरी गोष्ट म्हणजे तिला अजून मला कुठे गेलं औषध पाजायचं आहे, औषध डबा ही पाजले बघ, रक्त वाढायचं. आता एवढ्या तिघांना पाजले. डबा कुठे आहे का? प्रोटीनचा डबा कुठे आहे? हा हो का, हा आहे, हा आहे ती बोरविट आहे आणि ही आहे ती तिचं आहे. दुधात टाकून दूध तापवलं काय?
हा, तापवले.
प्रियंका चल बरं, आधी मलमपट्टी करू का दुधात? ही दूध टाकून आधी हे पिती, तिला दूध टाकून दे. हे खायला लागल्यापासून ती भूक वाढ ही झाली. ए ती नको, ती नको काढू दे का मम्मीचं आहे. चला तर हिचं घेतो काम करून.
थोडं काय करायला गेलं की असं चिराळतंय मला.
चला खुर्ची आणून हे आता बसून हे मस्त हिला झोपून फिपून स्वच्छ कपड्याने डेटॉल वगैरे पाणी उकळून हे करून हे समजा मलमपट्टी रोजच्या रोज मला करायला लागते या.
पाणीच भरतोय. कसं नाचल्यावर झालं.
असू दे पोरे, आलेल्या दिवसाला प्रत्येक तोंड द्यायचं, एवढून जमायचं नाही, किती वळलं तरी जागेवरच आहे. चला आणि मित्रांनो आज ओमचा बड्डे, तर माझ्या चॅनलला पहिला व्हिडिओ ओमचा येतोय, सोमनाथ वाघमारे पहिला माझा चॅनल, तर त्यावर आज व्हिडिओ टाकतोय. जरा विशेष मला काहीतरी टाकायचं, महत्त्वाचं बोलायचं आहे, तर जाऊन त्या चॅनलला बघा मला काय बोलायचं आहे ते.
मला असं वाटतं सगळं हाताने काढावं चला, थोडं चाललं तरी ते जास्त फुटतंय.
असू दे,
कधी नीट मला वैताग आला ह्याचा.
तुला काय काम आहे का? झोपायचं आणि खायचंच आहे ना.
दुखतंय ते थोडं काय करायला लागलं की.
असं झोप झोप, चल झोप अशी, चल
नको बाबा, मी नसते करून त्याला अजून. लय दुखतं त्याने, मला नाही सहन होत ते फुटतं नाही.
झोप चल.